नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुरोगामी महाराष्ट्रात अंधश्रद्धेचा धक्कादायक प्रकार समोर आला असून सुसंस्कृत पुण्याला अजूनही अंधश्रद्धेचा विळखा बसलाय असं म्हणण्यासारखी एक घटना सध्या समोर आली आहे. मोठ्या IT कंपनीच्या संचालकाच्या घराबाहेर करणी करण्याचा प्रयत्न झालाय. पीडित व्यक्तीची होत असलेली प्रगती आणि भरभराट पाहून त्याच्या सोसायटीतील इतर लोकांनी त्याच्यावरती करणी करण्याचा प्रयत्न केलाय. या घटनेचा CCTV सध्या व्हायरल होतोय. याच घटनेचा CCTV video आपण पाहतोय. पुणे परिसरातील सुप्रिया सोसायटीमध्ये ही घटना घडली असून पीडित व्यक्तीला व त्याच्या कुटुंबियांना सोसायटीतील लोकांनी बहिष्कृत करून वाईट टाकलं होतं. त्याच्या मुलीबरोबरही खेळायलाही इतर लहान मुलांना परवानगी नव्हती, तर सोसायटीतीलच कुणीही त्यांच्याशी बोलतही नव्हतं. अशातच संचालकाच्या घराबाहेर लावलेल्या दिव्यांवर नारळ फेकून करणी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. अखेर या मानसिक त्रास सहन न झाल्यानं पीडित कुटुंबियाने चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यावरून पोलिसांनी 13 जणांवर गुन्हे दाखल केले असून या घटनेचा तपास पोलीस करत आहेत.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.